महसुली अधिकाऱ्यांवर राज्य शासनाचा अधिकचा विश्वास असतो, असे मत जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी व्यक्त केले. आज गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महसूल पंधरवडा कार्यक्रमाचे उद्घाटन करतेवेळी ते बोलत होते. ते म्हणाले की महसुली अधिकारी कर्मचाऱ्यावर राज्य शासनाचा अधिकचा विश्वास असल्याने कुठले आहे महत्त्वाकांक्षीय शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांची सेवा शासन घेत असते, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी महसूल दिनाच्या कार्यक्रमानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात प्रतिपादित केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये महसूल दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी पाठक बोलत होते. या कार्यक्रमास प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, उपविभागीय अधिकारी कविता जाधव तसेच ओंकार देशमुख आदींची उपस्थिती होती. महसूल दिनानिमित्त दूरदृष्टी प्रणालीच्या माध्यमातून महसूल दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह वरिष्ठ अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमास विभागीय आयुक्त, सर्व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ऑनलाईन उपस्थित होते. या कार्यक्रमास बीड जिल्ह्यातील महसूल अधिकारी कर्मचारी ऑनलाईन उपस्थित होते. यावेळी मंत्री महोदयांनी सर्वांना मार्गदर्शन केले. याच दरम्यान बीड जिल्ह्यातील महसूल कर्मचारी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी म्हणाले की महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांवर राज्य शासनाचा अधिकचा विश्वास असतो, असे देखील जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केले.